नाही का नाही, मला कळायला मार्ग नाही. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही टीका टिप्पणी करताना तुम्हाला जसं संस्थानाला बोलल्यानंतर लागलं, तसं आम्ही सुद्धा रक्त आटवून किंवा चव्हाण साहेबांनी रक्त आटवून ज्या संस्था उभ्या केल्या आहेत, त्या संस्थेच्या बाबतीत आपले कार्यकर्त्यांच्या आणि जवळच्यांना आपण सांगा ना, साठी होऊन जाईल. पण एखाद्या संस्था आणि एखाद्या गोष्टी उभ्या करायला काय कष्ट लागतं ते त्यांनाही माहीत आहे. आणि मग अशा गोष्टी टाळण्याचा आपण प्रयत्न करावा. आम्ही जी राजकीय लढाई लढतोय ती विचारांची लढाई लढतोय. त्या विचारांच्या लढाईमध्ये अशा पद्धतीचं राजकारण दूषित करणाऱ्या गोष्टी आपण करू नका. आता तर काही मंडळी म्हणतात की आमच्या लोकांचा ते बंदोबस्त या निवडणुकीत करणार आहे. मी कृपा करून सांगेन, आमची महाविकास आघाडी आहे. तुमच्यापेक्षा रती महारथी आमच्याकडे आहे. मागं पण एकदा सांगितलं की आमचा नाद करू नका, आमचा बाप शरद पवार आहे. आणि आता शरद पवारांच्या बरोबर आता बाळा आणि त्या बापाबरोबर आता दुसऱ्या बाळासाहेब ठाकरेंचा बाप असणाऱ्यांची पण आमचा आपण सोबत आहे. तर तुम्ही, आम्हाला विनंती आहे की निवडणुका होऊन जातील, ज्या पद्धतीने विचारांची लढाई लढायची तुम्ही विचारांची लढाई करा. तुम्ही विकासासाठी गेलात तर विकासाच्या मार्गाने मतं मागा. आम्ही वैचारिक लढाई लढतोय, आम्ही विचारांच्या लढाईसाठी आम्ही आमची मतं मागू. पण कृपा करून असल्या गोष्टी आपल्या सहकाऱ्यांना थांबायला सांगा की निवडणूक चांगल्या पद्धतीने पार पडेल यासाठी तुमची माझी तुम्हाला विनंती आहे. याचबरोबर 20 तारखेला आपल्याला निवडणूक लढवायची. ठीक आहे, वातावरण चांगलं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला पूरक आहे, तरी सगळे प्रस्थापित तिकडे आहे, अनेक गोष्टी त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांना किंवा गावागावात आपल्या प्रत्येक मतदाराला भुलवण्यासाठी आणि त्यांना पटवण्यासाठी ते माहीर आहेत. आणि त्यासाठी गेले 20 तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी काळजीपूर्वक काम करा. निश्चितपणे आपला विजय आहे. ही महाराष्ट्राची लढाई आहे, आपल्या स्वाभिमानाची लढाई आहे. ही लढाई पवार साहेबांची नाही, ही लढाई उद्धव साहेबांची नाही, ही लढाई जयंत पाटील साहेबांची नाही, तर आपल्या महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठीची लढाई आहे, तुमच्या माझ्या भविष्याची आहे आणि तुमच्या आमच्या संविधानाला वाचवण्याची आहे, लोकशाहीला वाचवण्यासाठीची आहे, महाराष्ट्राला वाचवण्यासाठीची आहे. त्यामुळे 20 तारखेला आपला नंबर 1 आहे. त्यामुळे 1 नंबरलाच आपण कसे राहू, आपल्याला दुसऱ्या काही गोष्टी करायची गरज नाही, पण 1 नंबरला आपलं काम होईल अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करा. सकाळची वेळ आहे, शेतमंडळी आज पक्षाच्या प्रेमापोटी, माझ्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्याला विश्वास देतो की या पुढच्या काळात हा विश्वास जपेल. सर्वांचे ज्या विशाल विकासाचे स्वप्न आहेत, इच्छा अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. आपल्या सगळ्यांना नतमस्तक होऊन नमस्कार करून थांबतो. जय.
धन्यवाद. या ठिकाणी प्रशांत यादव साहेब यांनी आपली आगामी वाटचाल आणि त्यांचा इरादा स्पष्ट.